शब्द दिला तिले, भगवंतानी माझ्या शब्दाची लाज ठेवली आणि त्या बाईले उलटी झालीच नाही. तिथून आमचे भवनाचे जे चौकीदार आहे बाबाजी, त्यांनी एक गोष्ट जास्तची सांगून दिली का तुला आठ दिवस येतो या जावं लागेल, आठ दिवसात तुझी तब्येत जास्त होईल, म्हणजे तब्येत पूर्ण दुरुस्त होईल. बाई रोजच यायला लागली सकाळ संध्याकाळची, बाईची तब्येत दुरुस्त झाली. भगवंताची लीला भरपूर आहे. असे बरेचसे चमत्कार आहे. त्याच्यानंतर दोन तीन चमत्कार सांगतो तुम्हाला. त्याच्यानंतरचा एक चमत्कार, ज्यांच्याकडे आज गणेश भाऊ लाडेकर ज्यांच्याकडे हे आपलं पंधरवाडी चर्चा बैठक आणि हवनाचा कार्यक्रम, त्यांचे साडभाऊ कैलासजी रघुते साहेब दलाल आहे ते. आता केशवरच्या नव्या हवनाच्या चर्चा बैठकीपासून ते आमच्या सगळ्या याच्यासोबत जुळले. त्यांच्या पायाची नस लागली होती. सकाळीच योगायोग आम्ही ठरवलं होतं की भवनाची साफसफाई करायची आहे, चार पाच लोकांनी ठरवलं होतं. त्याच्यात मीच लेट गेलो, बाकीचे सगळे टायमावर आले. पण त्या टायमावर येताना या रघुते भाऊची नस लागली. नस लागली तर याच्यातून चाललंच नाही. मी लेट आलो, त्याच्यानं मी म्हटलं तुम्ही आले तर तुम्ही जोत लावून टाका बा भगवंताची. भगवंताची जोत लावली आणि योगायोग पहा, त्यांनी मला सांगितलं नव्हतं, पण त्या भवनातून उतरले, बाहेर आले. आम्ही जयघोष करून बाहेर मग बसल्यावर थोडं चर्चा करतो. भाऊ म्हणजे माझ्या पायाची एवढी नस लागली होती, माझ्या चाललं नाही होय. आता बाबांना माझी नस पूर्ण सरळ केली आणि सगळ्या गोष्टी पार पडल्या. बिलकुल त्याची नस जे लागली होती, दवाखान्यात जाण्याची जी परिस्थिती होती, तिथल्या तिथंच अशा त्यांची नस निघाली. आजचा एक अनुभव सांगतो तुम्हाला. काल आम्ही त्यागाचं हवन चालू, त्यागाचं हवन होतं. आमचे मित्र आहे मांगरोडला पंढरीभाऊ मस्की, तिथे योगायोग बंडूजी श्रीरामे नावाचे एक सेवक आहे, कवडशीला राहते. आता आम्हाला काही माहित पडलं का त्यांची तब्येत बरोबर नाही बा. त्यांनी पण सांगितलं का तब्येत बरोबर नाही. त्यांना सांगितलं का बाबा तुझ्याच्यात जमत असेल, योगायोग जर जुळत असेल, पैसे अडक्याचं जमत असेल तर तू भवनाची ये, सकाळची जोत पकड, असेल तुझी इच्छा तर. त्यांनी सांगितलं का भाऊ मला थोडंसं सकाळी सहकार्य करा, फोन करा, माझे मित्र पण आहे. त्यांना सांगितलं का म्हटलं तुम्ही या. आजचा चमत्कार असा झाला का माझ्या घडीमध्ये मला पाचच वाजले दिसे, मी चार वाजता झोपेतून उठलो. चार वाजता झोपून उठलो, मला घडीकडे पाहिलं तर मी चार पाचच वाजल्यासारखे दिसले. मी तेव्हाच बाथरूम मध्ये गेलो, आंघोळ गिंगोळ केलो, बाहेर गावचे सेवक येणार आहे. पाच चार वाजताच मी आंघोळ केली, चार सव्वा चारले झोप लावली. चार सव्वा चार म्हणजे माझ्या नजरेमध्ये सव्वा पाच होते. मी रावणे भाऊले सांगितलं का माझ्या संग असं काऊन झालं. मी सव्वा चारला जिथून घरून निघालो, गाडीवर बसलो, माझ्या गाडीवर टाइम दिसते, नवीन पद्धतीचं तिथे मीटर आहे. मग त्या घडीमध्ये मला सव्वा चार साडेचार वाजले. ते म्हणलं बाबा हे कसं झालं, माझ्या घरच्या घडीमध्ये साडेपाच आहे आणि गाडीच्या घडीमध्ये सव्वा चार आहे. मी म्हणलं चला असो. आता बायकोने मागून समोरून दरवाजा लावला होता, म्हणलं घरी जाणं बरोबर नाही. भवनाची चाबी माझ्याकडे नव्हती, दिलीप भाऊकडे चाबी होती, भवनात ते जाऊ शकत नव्हतं. एक तास बाहेर राहिल्यानंतर पाच वाजता या लोकांनी मी फोन चालू केले. फोन चालू केल्यावर जे पेशंट होते बंडूभाऊ श्रीरामे ते आले.
आल्याबरोबर बघा, भगवंताची लीला खूप अपरंपार आहे. हे निरंकार शक्ती आणि साक्षांत भवनामध्ये उपस्थित आहे. हे प्रत्येकाच्या अनुभवातून कुठं ना कुठं आपण चर्चा बैठकीमध्ये मांडतो. पण आजचा अनुभव तुम्हाला सांगतो का जसं ते ऑटो घेऊन आले, एक पोरग घेऊन, त्यांचं पोरग घेऊन, आणि आल्याबरोबर गाडीच्या खाली उतरत नाही तर खूप उलट्या चालू झाल्या, भयानक उलट्या चालू झाल्या का त्याच्या त्यांना सहन नाही, डोळ्यातून पाणी पडणं चालू झालं. त्यांनी पोराले हाका मारल्या का बापू मला गुरला करायला पाणी आण, पाणी आण म्हणल्याबरोबर मला असं वाटत होतं का आमच्या फ्रीजमध्ये फ्रीजच्या पाण्यात चमत्कार आहे हा मी पाहिला होता. हा चमत्कार मी दोन एप्रिलला तुम्ही पाहिल्या होत्या. त्या बाईच्या उलट्या बंद झाल्या होत्या नुसत्या फ्रीजच्या पाण्यानं. हा चमत्कार मला माहित होता का त्या फ्रीजच्या पाण्यामध्ये चमत्कार आहे. म्हणून मी तुरंत दिलीप भाऊला फोन केला. तर दिलीप भाऊ म्हणलं गाडीची स्पीड वाढव, तू लवकर ये. दिलीप भाऊ आले, भवन खोलले. भवन खोलल्याबरोबर ज्या बा-, पोराच्या बॉटलमध्ये जे पाणी होतं ते पाणी फेकून दे म्हणलं, तू हे पाणी नको घेऊ, आमच्या फ्रीजचं अंदरचं पाणी घे. अंदरचं पाणी जसं त्याच्या जसं त्याच्या गळ्यामध्ये गेलं, उरली गेली तर उलट्या बंद झाल्या. त्याने सांगितलं का मग माझ्या नट्यातून म्हणजे पूर्ण कडू कडू जहर निघालं, पूर्ण कडू कडू जहर निघालं, तो असा उद्ध्वस्त होऊन गेला. तर त्याच्यात बसणं नावे झोपणं नावे बरोबर त्या परिस्थितीत. मी म्हणलं बंडू भाऊ तुम्ही आता अंदर बसा, आता काही होत नाही, तुम्हाला चिंता करायची काही नाही, तर साक्षांत भगवंत आहे. आले आतमध्ये सोफ्यावर बसले, पण त्याचं मन काही ठहऱ्या देई नाही. मी आम्ही दोघा जणांना पटापट जागा झाली. जागा झाल्यानंतर मी रात्रीच माझ्या मार्गदर्शकांना शब्द सोडवला होता, बंडू भाऊ जर आले त्यांना तीर्थ बनवून देता येईल का? साहेबांनी सांगितलं का ठीक आहे, आले तर मागितलं तर द्यायचं. आले, तीर्थ बनवून दिलं त्यांना. तीर्थ बनवून दिल्यानंतर तयारी मनात मी हे ठेवली होती का यांना बरं जर नाही वाटलं तर एका तासात तीन तीर्थ पुस्तकात वाचले होते. अजून असं काही मी केलं नाही, पुस्तकात वाचलं पण असं काही केलं नाही. जीवनात भवनामध्ये पहिल्यांदा तीर्थ बनवून दिलं, हे साहेबांमुळेच मला प्राप्त झालं आणि त्यांना पण प्राप्त झालं. आता हे प्रार्थना झाली, आमची विनंती झाली. विनंती झाल्यानंतर लगेचच तीर्थ दिलं. लगेच तीर्थ दिल्यानंतर दहा मिनिट आम्ही त्याच्यासोबत काही बोललोच नाही. त्याचं बोलणं भगवंताचं बोलणं त्याचं कंटिन्यू चालू होतं. याच्या चेहऱ्याकडे पाहिले का त्याचे हावभाव पूर्ण माहित होतं का हा भगवंता संघ खूप काही बोलत आहे, मनातलं काही सांगत आहे. दहा मिनिट काही बोलायचं नाही म्हणलं याले. दहा मिनिट झाल्यानंतर मी त्याला विचारलं, भाऊ खरं सांगायचं सत्य बोलायचं म्हणलं, या तीर्थानं जर तुला एक पर्सेंट जरी बरं वाटत असेल तर सांग, नाही बरं वाटत असेल तर नको सांग, म्हणजे असं परफेक्ट सांग म्हणलं. भाऊ म्हणजे तुम्ही जेव्हा ते फ्रीजचं पाणी मला जेव्हा पाठवलं ना, जेव्हा माझ्या गड्यात आलं तेव्हाच मला बरं वाटलं. भवनात जेव्हा आलो त्याच्यानंतर पुन्हा बरं वाटलं. आणि आता तीर्थ घेतलं, आता असं वाटतं का मी बिमार नाही, आपण हाय थोडस. आता त्याच्यानंतर मग त्यांनी सांगितलं का आम्हाला माहित झालं का त्यांना कॅन्सर झाला.
असं जाऊन मनोहर भाऊ आम्हाला माहित झालं, आम्ही त्या कॅन्सर बद्दल चर्चा केल्या, त्यांनी सांगितलं अनुभवातून का आम्हाला कॅन्सरचं नाही आहे, टीबीचं आहे. म्हणून टीबीला एवढं घाबरण्यालायक कोणी गरज नाही. त्याचे सहकारी मनोज भाऊ देशमुख इथं बसून आहे, हे सगळेच पंढरी भाऊ आले, त्यांनी सगळं समजवलं. हे लवकर निघून गेले. रावणे भाऊ आणि मी भवनात थोडा वेळ थांबलो, कारण पेशंट असल्यावर भवनाचा स्वयंसेवक असल्यानं आणि भवनाची साहेबांना दिलेली जिम्मेदारी मी कधी कधी घरदार विसरून जातो. उपस्थित सेवकाचं जिथपर्यंत पूर्ण होत नाही तिथपर्यंत मी घरून तिथून पाय काढत नाही. बनेपर्यंत जायचा प्रयत्न तर करतो पण पाय काढत नाही. जाताना मी विचारलं त्यांना, तर बंडू भाऊ मी जाऊ का का थांबा लागल? बंडू भाऊ म्हणजे मी थोडा वेळ आता तर मला बिलकुल बरं वाटते, पण मी जास्तीत जास्त भवनात वेळ द्यावं असं मला वाटते, मी झोपतो, तुम्ही निघून जा. असाच असे बरेचसे अनुभव आहे, त्याच्यातलाही तुम्हाला थोडाफार एक पुन्हा सांगून देतो. राजूभाऊ दोन मिनिट घेतो. भवनामध्ये गुणवंत भाऊ आणि शेंडे गुरुजी, भवनामध्ये आम्ही रात्रीला जोत लावली. मी त्यावेळी कच्छीत होतो, कच्छीत असताना हलकाई होती. आता साहेबांना त्याग केला, थोडस दडपण आहे, थोडा आता लेट जातो, सहा वाजेपर्यंत भवनात जातो, सहा सव्वा सहा. त्यावेळी कसं चालायचं की जो तुमच्या हातची राखी आणि सफाई मध्ये करायचं, आणि तुमच्या कसा त्यागवाला माणूस थोडासा लेट यायचा, सहा वाजेपर्यंत यायचा, आणि त्याला याच्या अगोदर मला जीत चालायची का याचे याच्या पहिले माझी झाडझूड झाली पाहिजे. झाडझूड झाली तर झाली, मग त्याच्यानंतर बरेचसे काही कामं होते ते पण मला तुम्हाला याच्या अगोदर करून ठेवायचे होते. अशा पद्धतीनं आमचं ते सगळं नियोजन चालू होतं. अशाच नियोजनामध्ये दोन सेवक होते. मी माझा त्याग चालू असताना माझा एक रिलिव्हल होता, तो रिलिव्हलला तो सेम चमत्कार झाले. रात्री भवन बंद केलं, लाईट सगळे बंद केले, एक लाईट चालू राहते, सीसीटीव्ही कॅमेरे लागले आहे भवनामध्ये. अनुभवाचा अनुभव सांगतो तुम्हाला की रात्री पंखे बंद केले या पेंडाल मधले, पूर्ण चारही दिवाल पॅक आहे, सीसीटीव्ही चारही कोणत्यावर आहे, दोन्ही सेटर बंद केले, कुलूप मी लावलं, चाबी माझ्या घरी आहे. आणि रात्रीच्या वेळी त्या भवनातले लाईट आणि पंखे कोण चालू केले? साहेब पंखे कोण चालू करणार? बरेचसे त्या दिवशी भगवंताचा काय आहे आपल्याला माहित नाही. मी एवढा मोठं सेवक आहो, मला काही तेवढं समजत नाही. साहेबाचं सहकार्य, माझ्या मार्गदर्शकाचं सहकार्य, त्यांचा मोठेपणा, तर मी ते लोक मला जवळ ठेवते आणि जवळ बसू देते. मला काही त्याच्यातलं जेवढं काही समजत नाही. पण भगवंत ज्या दिवशी तिथं साक्षात राहते किंवा राहते बरोबर, पण भगवंताचं जे काही असेल त्या दिवशी अलबत पंखे चालू होते. रात्री पंखे चालू झाले, एक लाईट चालू करतो. असा हा बरेचसे असा अनुभव आहे. त्याच्यानंतरचा अनुभव बरं असो, एवढे बोलतो. माझ्या बोलण्या चालण्यामध्ये काही कमी जास्त चुकबोल झाली असेल तर मंचाला उपस्थित सेवकांना, सर्व सेवकांना, बालगोपालांना, भगवंताला, बाबाला, आईला सर्वांना मी माफी मागतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. सर्वांना नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
धन्यवाद अमोल दादा, खूप सुंदर असे अनुभव आपण सादर केले. पण वेळ आपल्याकडे कमी आहे ना, आपल्याला अनेक नवीन मार्गदर्शक ऐकायचे आहेत, कारण आपण आपल्या परिसरातले मार्गदर्शक नेहमीच ऐकतो आणि आज आपल्या कार्यक्रमामध्ये ब्रह्मपुरी परिसरातील मार्गदर्शक श्री घनश्यामजी शेंडे साहेब हे आपल्याला अनुभवातून तत्वशब्द नियमाच्या बाबांच्या शिकवणीवर मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
चला आपण सगळे सेवक मिळून परमेश्वराला एकमताने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक. नमस्कार. भगवत प्राप्तीकरिता ऐकायला येते का? भगवत प्राप्तीकरिता निष्काम कर्म साधण्याकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या वतीने बाबांच्या कृपेने व महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशाप्रमाणे आज सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस ला परमपूज्य परमात्मा एक सेवक श्री गणेशजी लाडेकर यांच्या निवासस्थानी नववं हवनकार्य आटपून हे एका भगवंताची चर्चा बैठक सुरू झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये जगाचे सर्वेसर्वा संकटमोचन महाबली भगवान बाबा हनुमानजी ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. आपल्या सगळ्यांचे सद्गुरू निष्काम कर्मयोगी दारू सोडा आणि संसार जोडा अशा प्रकारची हाक देणारे मानव धर्माचे संस्थापक वंदनीय महान त्यागी बाबा जुमदेवजी ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. आपल्या सगळ्यांच्या मातोश्री, त्यांच्याबाबत मगाशी सांगितलं का सहा वर्ष आयुष्य, तर सहा वर्ष दोन महिने आणि तीन दिवसाचं आयुष्य दिलं अशा मातोश्री वाराणसी आई या ठिकाणी उपस्थित आहेत. आईंना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, या परिसरातील मार्गदर्शक, त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर च्या अंतर्गत शाखा उमरेड चे उपाध्यक्ष आदरणीय विजूभाऊ झोळे या ठिकाणी अध्यक्षस्थानी विराजमान आहेत. दादांना दादांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे गुणवंतरावजी भोयर साहेब मार्गदर्शक खापरी, दादांना माझा सप्रेम नमस्कार. त्याचप्रमाणे उमरेड शाखेचे सचिव आदरणीय कमलाकरजी नेमजे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे सुपारे साहेब, आदरणीय मंच आणि आताच या ठिकाणून सांगून गेलेले आपले अनुभव का ना हा वाघमारेजी आणि संचालक लेंडे साहेब आणि आजूबाजूच्या परिसरातून फार कमी सेवक आले, कदाचित कधी कधी जास्त राहत असतील, आज कमी आले असतील कदाचित. आमच्याकडे कमीत कमी तीन चार पट राहतात आहे ना. असं जेवढे आले तेवढे चोवीस कॅरेटचे सोनावाले आले असं मला वाटते. बेंटेसवाले घरी राहिले, हा बावीस कॅरेटवाले. असं ह्या ठिकाणी मगांपासून साडेबारा वाजतापासून हे एका भगवंताच्या चर्चा बैठकीचा आस्वाद घेण्यासाठी आलेले आमचे समस्त सेवक, सेविका, बालसेवक, स्वयंपाकवाले, घरमालक आणि सगळ्यांना माझा सप्रेम नमस्कार. एक लहानशी गोष्ट सांगतो, तुम्ही सगळे समजदार आहात. गोष्ट सांगलं तर पोरा ए आवाज पोराबारांना आणि थोडस लक्षात राहते कोण काय बोललं म्हणून, नाही की नाही. म्हणून एक लहानशी गोष्ट सांगतो. एक पारधी होता, तो जंगलात जायचा आणि त्या ठिकाणून आपले फासे मांडायचा आणि काही पक्षी जे काही सापडले ते घेऊन यायचा आणि विकून टाकायचा. एक दिवस त्या फासे फासे पारध्याने फासं मांडलं आणि जवळजवळ दहा बारा पोपट, ज्याला मिट्टू म्हणतो, ते त्याच्या जाळ्यात सापडले. त्यानं आपल्या पिंजऱ्यात कोंबले आणि तो विकायला घेऊन जात होता. जाता जाता एक लहानसा मठ पडला त्या जंगलाच्या बाजूला. त्या ठिकाणी एक साधू महाराज राहत होते. त्या साधू महाराजांना पाहिलं की हे सगळे निष्पाप पोपट हा पारधी नेत आहे. त्याला आपल्याकडे बोलावलं. अरे दादा म्हणे, हे पोपट कुठे नेत आहे? यांच्यावरच तर माझी कमाई आहे महाराज म्हणे. तर याचे पैसे किती? एवढे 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 मी देऊन देतो म्हणे. तो पिंजऱ्यातले पूर्ण पोपट त्यांनी खरेदी केलं. कोणी? महाराजांनी. आणि त्या सगळ्याही पोपटाला काय केलं महाराजांनी? सोडून दिलं. एक पोपट ठेवला त्याच्यातलं आणि बाकीच्यांना सोडून दिलं. त्या पोपटाला महाराजांनी महत् प्रयत्नानं शिकवण दिली. कोणती? की फासे पारधी जंगलात येतात, फासे मांडतात, दाणे टाकतात, त्या दाण्यांना बळी पडून आपण खायला जातो आणि जाळ्यात अडकतो, आपल्याला उचलून घेऊन जातात, विकून टाकतात, मारून टाकतात. म्हणून त्यांच्यापासून आपण सावध राहायला पाहिजे. अशा प्रकारचं पूर्ण शिक्षण त्या साधू महाराजांनी त्या पोपटाला दिलं. आणि पोपट ही लवकर शिकते माणसाची भाषा आहे की नाही, मिट्टू मिट्टू रोटी दे. हा, त्याचसारखं त्यानं पूर्ण शिकवल्याच्या नंतर तो पोपट पुन्हा पुन्हा तेच शब्द रटू लागला आणि आता ह्या पोपटाला शिकवलं, याला आपण सोडून देऊ, आणि त्यानं जंगलाच्या दिशेने त्याला सोडून दिलं. काही दिवसाच्या नंतर हे साधू महाराज त्याच मार्गाने जात असताना त्या पोपटाचा आवाज आला. जे शिकवलं होतं त्या पोपटाचा आवाज आला की सा-, फासे पारधी जंगलात येतात, फासे मांडतात, दाणे टाकतात, त्या दाण्यांना बळी पडून आपल्याला पकडून विकून टाकतात, मारून टाकतात, त्यांच्यापासून आपण सावध राहायला पाहिजे. अशा प्रकारचा आवाज त्या साधू महाराजांना आला. त्यांना वाटलं की आपला पक्षी चांगल्या प्रकारे आता काय झालेला आहे, ट्रेन झालेला आहे. काही दिवसाच्या नंतर त्या फासे पारधी अजून त्याने फासे मांडले आणि त्यानं अजून काही पोपट त्या ठिकाणी त्या जाळ्यात अडकले आणि ते पूर्ण दहा बारा पोपट घेऊन अजून तो विकायला घेऊन जात होता. तेव्हा साधू महाराजांची नजर त्याच्याकडे पडली आणि त्यांनी त्याला बोलावले, दादा तुम्ही इकडे ये. पाहिलं तर त्या ठिकाणी माझा शिकवलेला पोपट आहे का म्हणून साधू महाराजांनी पाहिलं तर त्याच्यामध्ये तो शिकवलेला सुद्धा पोपट होता. हे बाकीच्यांना सोडून दे म्हणे, हे पैसे घे, आणि त्या पोपटाला त्यांनी घेतलं. काय रे म्हणे, मी तुला हे शिकवण दिली का? तू पूर्ण म्हणत होतास, जेवढं मी सांगितलं तेवढं शिकवण तुला दिलेली आहे आणि ते तुला पाठही झालेली आहे, तू म्हणूनही दाखवत आहे. शेवटी काय केलंस म्हणे, मी जेवढी काही शिकवण दिली त्या शिकवणीची तू फक्त पोपट पंची केलास. काय झालं? माझ्या शिकवणीचा पोपट पंची केलास, आचरणात काही आणलं नाही. त्याला खूप वाईट वाटलं आणि त्या पोप-, त्या पोपटाला शरम वाटली आणि त्याला सोडून दिलं. बाकीचं काय झालं नंतर ते. सांगण्याचा तात्पर्य म्हणजे हा की महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला चाळीस वर्ष शिकवूनही सत्य मर्यादा प्रेमाची भीक मागितली तरी आपण कोणीही सेवक त्यांना देऊ शकलो नाही. मला तुमचा पैसा नको, मला तुमची गुरु दक्षिणा नको, फक्त तुमच्याकडून एवढी अपेक्षा आहे कोणती की सत्य बोलणे, मर्यादा पाळणे आणि प्रेमाने वागणे हे जो त्रिशूळ आहे हा ब्रह्मा विष्णू महेश आहे तुमच्याजवळ मी दिलेला, याची आचरण जर तुम्ही करत असाल तर तो माझा सेवक आणि तो भगवंताचा सेवक. त्याची चाकरी करायसाठी भगवंत नेहमी आपल्या हातात गदा धरून काय करत असतो, त्याच्या घराचं संरक्षण करत असतो, त्याच्या दुःखाचं दूर काय करू लागतो, दूर करून टाकतो, त्यांच्या हाकेला उभा राहतो. महान त्यागी बाबा जुमदेवजी म्हणजेच ते साधू महाराज समजा. जी अपेक्षा त्या साधू महाराजांच्या पोपटाकडून केलेली होती तीच अपेक्षा महान त्यागी बाबा जुमदेवजींनी तुमच्या आमच्याकडून केलेली आहे. कोणती अपेक्षा केलेली आहे? कोणती भीक मागितली? हा, सत्य बोला, मर्यादा पाळा आणि प्रेमाने वागा. आता प्रश्न इथं अडतो की आपण म्हणतो, विनंती म्हणतो, पाठ करून टाकतो बिलकुल गाण्यासारखी, प्रार्थना पाठ आहे, आता उभं करा तर फटाफट तुम्ही प्रार्थना सुद्धा म्हणू शकता, बरोबर आहे, परंतु ते आचरणात आहे का आपल्या? आचरणात आहे? किती लोक सत्य बोलतात, किती लोक मर्यादा पाळतात आणि किती लोक प्रेमाने वागतात. अरे तुम्ही घरात सुद्धा प्रेमाने वागू शकत नाही, आपली सासू सासऱ्याची किंवा आपल्या माय बापाची प्रेमाने वागू शकत नाही. त्यांना खाण्याची गरज नाही, तर जाऊ दे लाईन माझं झालं वाजवून टाकतो. त्याची त्यांना खाण्याची त्यांना गरज नाही, त्यांना डॉक्टर पाण्याचीही गरज वाटत नाही. फक्त त्यांना एवढंच ना का बाबा किंवा आई तब्येत कशी वाटते ग, तब्येत कशी वाटते बाबा, काही जेवतं का, काय खाते का, काय खायची इच्छा आहे का, असं जर आपल्या माय बापाला म्हणलं, सुनेला किंवा आपल्या सासू सासऱ्याला म्हणलं ना, तरी पण त्याचं घोडं गंगेत न्हालं समजून आणि तुमच्या तेवढं पुण्य तुमच्या पदरात पडलं. म्हणून बाबाची जे शिकवण आहे, चार तत्व तीन शब्द पाच नियम जी बाराखडीची जी शिकवण आहे, ऐकायला येते का? शांत राहा म्हणजे ऐकायला येईल. म्हणजे माझे बारा मिनिट संपत आहेत. सांगण्याचा तात्पर्य म्हणजे हा की महान त्यागी बाबा जुमदेवजींची शिकवण ही आपल्या आचरणात प्रत्येक सेवकाने आणलं पाहिजे. पोपटपंची करू नका. मला येते विनंती, मला येते प्रार्थना, मला येते शिकवण सगळं, परंतु ते जर प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल मध्ये जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही सुद्धा बळी पडाल आणि त्या जाळ्यात अडकाल आणि तुम्हाला मग तो घेऊन जाईल. मग म्हणाल की माझे केलेले. कारण काय, त्या दादाने सांगितलं एवढं ज्येष्ठ सेवक पाच सहा वर्षापासून एवढं तुला टेन्शन आलं होतं का दारू पिलं, माफी मागितलं, तेवढं माफी मागायला हिंमत लागते मला, त्याने हिंमत तरी दाखवलं. मग कसे कसे तुम्ही लोक असे तुम्ही वागतात बघा. थोडंसं टेन्शन, तुझ्यापेक्षा टेन्शन मला आहे, तुमच्यापेक्षा टेन्शन यांना यांना आम्हा मार्केट नाही, तुम्हाला सांभाळावं लागते आम्हाला. अरे तुमच्यासाठी योग मागावं लागते. जो कोणी सेवक आमच्याकडे येतो आपले दुःख घेऊन, बाबा आहेत का आता इथं? अरे बाबा आहेत का? महान त्यागी बाबा जुमदेवजी किती लोकांनी पाहिलं? कोणी पाहिलं? ज्यांचा शहाण्णवच्या पहिले, हा बढिया, धन्यवाद. मी पाहिलं महान त्यागी बाबा जुमदेवजीने माझ्या कुटुंबाला दाखवून दिलं. माझ्या सेवक नंबर आहे चार हजार पाचशे सत्तावीस एकोणीसशे त्र्याण्णवचा. बाबाच्या अंत्ययात्रेला सुद्धा मी नागपूरला गेलो होतो. तेवढी अंत्ययात्रा कोणतीही नाही. तो नागपूरकरांनी अनुभव त्यावेळी घेतला होता. तेव्हाच आम्ही ठरवून टाकलं की सत्य मर्यादा प्रेम चार तत्व तीन शब्द पाच नियम जी बाराखडी आहे ती बाराखडी मी अंतःकरणात आचरणात वेळोवेळी आचरणात आणण्याचा प्रयत्न करेन. कोणी काही टीका केल्या तर मी त्याच्यावर रागवत नाही. लेंडेजी, कोणी पैसे पचवलं तर मी त्याच्यावर रागवत नाही. कोणी ना मुलीना किंवा बाकीच्या शेजाऱ्यांना काही किती काही शिव्या दिल्या तरी मला राग येत नाही. एक सेवक कोणी धोळे साहेब कसं कसं म्हणतात की म्हणे तुम्हाला राग येत नाही. माझ्या मार्गाला किंवा माझ्या बाबाला तर कोणी काही म्हटलं म्हणे तर मला खूप राग येते म्हणे. म्हणलं मला नाही येत, काय म्हणलं मला म्हणणारा तो म्हणणार आहे, तो निंदा काढणार आहे. काही चुकलं तर बाकीचे लोक म्हणतील की नाही, घरी अंधार का बाहेर ह्या सांगते म्हणतील म्हणतील नाही का? हा, म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजीने आचरणात आणण्यासाठी विनंती प्रार्थना केलेली आहे. चार तत्व तीन शब्द आणि पाच नियम दिलेले आहे. ते आचरणात तुम्ही आणा, मीही आणेन. नाही तर बारा खडी अशी काही कसून धरा की ती तुमच्या हातून काय झाली पाहिजे नाही, काय झाली पाहिजे नाही, गेली नाही पाहिजे, सुटली नाही पाहिजे. किती काही सांगितलं तरी माझ्या वेळ आता संपत आला. आता आम्ही थोडं काय ऐकलं, अजून काय ऐकायचं आहे. एकाच पिरियडला सगळं काय सांगेन तर ते तुमच्या डोक्यावर काही राहणार नाही. म्हणून जेवढं काय सांगितलं ते येथून ऐका, आणि इथं साठवून ठेवा. ही मला वाटते चौथी भेट असेल तुमच्या उमरेडाला. एक दोघे हवनाला आलो होतो, सगळं
बरोबर आहे, सांगतात त्या बरोबर आहे.
चालू होती आमच्या घरचा कार्यक्रम होता उद्घाटन
ते आहे ते आहे की नाही?
असो, या चर्चा बैठकीमध्ये बसत असताना इथून आपण काय घेऊन जातो? मला किती वेळा प्रणाम केला माहित आहे? माहित आहे का किती वेळा? वीस वेळा प्रणाम झाला सुरुवातीपासून. घरी असते तर केलं असतं का इतक्या वेळा?
नाही.
ते तुमच्या पुण्य पदरात आहे असं समजा. मी माझं काम धंदा सोडून ब्रह्मपुरून एका शब्दावर त्यांना शब्द दिला तर कसं की म्हणते, म्हणता हो नाही किंवा पाहू नाही वगैरे काही नाही, मी आलो म्हणजे आलो, सांगून दिलं साहेबांना, आलो. तुमचं घ्या झालं, बाकी नाही मला ऐकायला भेटलं म्हणून आचरणात आला.
म्हणून एक लाईन म्हणतो की बोलना तो आसान है, करना कोई खेल नहीं. बोलणं सोपं आहे माईकवर, परंतु कोणती गोष्ट करतो म्हणलं इतक्या मिनिटात तुम्हाला पैसे वापस आणून देतो, ते वापस नेलंच पाहिजे. व्यवहार चांगला करा, तुमच्या व्यवहारावरून हा समाज तुम्हाला काय करेल, प्रमाणपत्र देईल की परमात्माचा सेवक, महात्यागी बाबा जुमदेवजीचा सेवक हा बोलतो तसा चालतो. अशा प्रकारचं गौरव तुमचं होईल. केव्हा होईल? केव्हा होईल? सत्य, मर्यादा आणि प्रेम जर तुम्ही आचरणात आणाल तेव्हा. आहे की नाही? बाबांना चुकलं तरी त्यांनी कधी कोणाला शिवा नाही दिलं, नुसतं पाणी टाकलं तरी शिव्या नाही दिल्या, आणि एखादा थोडासा धक्का लागला तर तो दिसत नाही का मग आपण?
नाही का
आहे की नाही? म्हणून अशा प्रकारचं कोणतंही कृत्य, अशोभनीय कृत्य कोणत्या सेवकाच्या हातून घडवू नका.
जरासा धक्का आहे मारल्याची मारेले बुटकीला टाकल्यामुळे
मायबापाची सेवा करा, चांगला व्यवहार करा आणि सत्य मर्यादा प्रेमाने वागण्याचा प्रयत्न करा.
लातही मारत बरं मग लात पण मारत नाही.
जसं मी वागतो तसं तुम्ही सुद्धा वागण्याचा प्रयत्न करा. मी वागतो म्हणून तुम्हाला सांगतो, नाही तर मला सांगण्याचा काही अधिकार नाही.
ते वाटत ते
आपलं कुटुंब मर्यादित ठेवणे कितवा नियम आहे?
मर्यादित.
कितवा नियम आहे सांगतो? कितवा नियम आहे? आपलं कुटुंब मर्यादित ठेवणे कोण सांगते? या लवकर. कोण काय विचारा, डायरी देतो त्यांना.
करा सेवकी बाई, हात वरता करा तुम्ही.
आपलं कुटुंब मर्यादित ठेवणे हा कितवा नियम आहे? हा हा ये बेटा,
चौथा नियम.
खाली बस, थोडा वेळ समाधानकारक राहा.
थोडा बसलो.
थोडा बस ना. आपलं कुटुंब मर्यादित ठेवणे किती सोपं आहे. तसंच त्यांचं म्हणजे पोपट काय झाले हा कोण सांगते? पाचवा नियम आहे.
हा,
या इकडे तरी ये बेटा.
पाणी येतो का?
काय नाव आहे तुझं? काय नाव आहे? ही ताई पदांपासून जागेची एकसारखी बसली उठून राहिलेली. काय नाव आहे बेटा? ज्योती माळी. कोण्या गावची? अध्यक्ष साहेब त्याच्या हाताने हे डायरी घे, सगळ्यांना नमस्कार करतो.
डायरी.
दुसरा प्रश्न एक आहे, महान त्यागी पदवी ही सेवकांनी बाबांना कोणत्या वर्षी देण्यात आली? महान त्यागी आपण म्हणतो की नाही, मग महान त्यागी ही पदवी कोणत्या वर्षी त्यांना बहाल करण्यात आली तेही माहित नाही का? म्हणजे त्या सेवकांना का माहित नाही नेमकं? बापू किती लोकांचा स्वयंपाक केला रे? कुठे आहे तो? किती लोकांचा स्वयंपाक केला? गजब मोठं मोठं दिसत नाही, शंभरच्या आत आहे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव एवढे बसले. कोणी आहे का तुमच्यापैकी सांगणार महान त्यागी ही पदवी केव्हा भेटली, केव्हा देण्यात आली सांगा.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली
कोणता दिवस?
पण
चौऱ्याऐंशी बरोबर आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशी आता लक्षात ठेवा. हा नाही नाही हा सोळा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला.
वीस ऑगस्ट, सोळा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये सर्व सेवकांच्या मीटिंग मध्ये सर्व सेवकांना महान त्यागी बाबा जुमदेवजी पदवी बहाल
हा यांना मी हे पद्धत करण्यात आली. यांना मी माझ्याकडून एक डायरी सुद्धा अध्यक्षाच्या हस्ते देत आहे.
पटे
आणि तिसरा प्रश्न आता पेनासाठी आहे. कोण सांगते ह्या पेनावर असं तसं नाहीये, महान त्यागी बाबा जुमदेवजीचं फोटो आहे, पेन लहान आहे.
बाबा जुमदेवचा फोटो. आपले काय अनपढ माणसं
दुसरा प्रश्न आहे, मंडळाचे मंडळाध्यक्ष कोण आहे? सोपा आहे.
राजू मदनकर. राजू मदनकर. नाही नाही तुम्ही लिहा, तुम्ही लिहा, तुम्ही लिहा.
हे घ्या, हे बेटा, हे घे. तर कोणतंही मन लावून जर ऐकलं, ते ग्रहण करण्याचा प्रयत्न करा.
आमचे आम्हाला आम्हाला पेना नाही मिळत.
तुम्ही करा, मी करेन. आणि म्हणून म्हणतो, बोलना तो आसान है, करना कोई खेल नहीं. बोलना तो आसान है, करना कोई खेल नहीं.
आमच्या घरी दोन पेन आहेत. मला म्हणते त्याला
और वो दिया क्या जलेगा जहाँ बारह कड़ी वाला तेल नहीं.
बाबाला जन्मदिवस विसरला म्हणजे
बारा कडी वाला तेल नाही. आणि ते बारा कडी प्रत्येकाच्या आचरणात आणलंच पाहिजे.
आणला काय गं म्हणजे त्यांना तुम्ही
तर आणि तरच तुम्ही आदर्श सेवक आणि चोवीस कॅरेटचा सोना सुद्धा.
नव्हता.
एवढं बोलतो, देवाच्या शब्दाला विराम करतो आणि भेटू अजून एखाद्या चर्चा बैठकीला.
कोण येतं
त्यावेळी सुद्धा बाबा आणि एक गोष्ट सांगतो, काही काही चालवलं मला.
नाही, कोण येतं बेटा? तिकडून घ्या ना बेटा, इकडचे नमस्कार.
महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत म्हणतात, त्यांना माझा प्रणाम.
यांना म्हणा.
बाबा हनुमान उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. त्यांना माझा प्रणाम. त्यांना म्हणजे दूर, म्हणजे हे तिकडे आहे, आपण म्हणतो येथे उपस्थित आहे म्हणतो की नाही?
त्यांनाच म्हणते तिथे यांना
म्हणून यांनाच म्हणायचं, लक्षात ठेवा. काही काही हे जे काही सिंपल सिंपल हे आहे, हे गोष्टी आपण लक्षात ठेवायला पाहिजे. काय म्हणायचं याच्यानंतर?
यांना
यांना माझा प्रणाम, यांना माझा प्रणाम, यांना माझा प्रणाम.
त्यांनाच त्यांना नाही यांना यांना.
ठीक आहे, सगळ्यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार.
नमस्कार. नाही नाही.
धन्यवाद गुरुजी, खूप सुंदर अशा शब्दामध्ये आम्हा सेवकांना मार्गदर्शन लाभले.
नाही तर बापा शेवट तीन दिल्यावर
साहेबांनी सांगितलं आपल्याला, एक कथा सांगितली आणि ते कथा आपल्याला लक्षात आणून घ्यायची आहे, कारण ते कथा नाही, ते महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी दिलेली ते शिकवण आहे आणि ते शिकवण आपल्याला साध्या भाषेत, आपल्याला समजेल अशा सरळ भाषेत त्यांनी आपल्याला समजून सांगितली.
ते नाही शेव.
पण गुरुजी, तुम्ही जेव्हा पण या उमरेड परिसरामध्ये येता तेव्हा आमच्या सेवकांना, जे आमचे नेहमी चर्चा बैठकीला येणारे सेवक आहेत, त्यांना माहितीच होत नाही. जेव्हा तुम्ही सोनेचेरीमध्ये मार्गदर्शन करत होत्या तेव्हा मी घरूनच ऐकत होतो, मला हे शेंडी गुरुजीचा आवाज आहे, पण त्या कार्यक्रमाची सेवकांना माहितीच नाही भेटली. आणि आज पण तसंच झालं. आज पण तुम्ही आले, आज पण आमच्या परिसरातल्या सेवकांना माहितीच नाही की आज आमच्या परिसरामध्ये हवन आहे. हे एक वेगळी गोष्ट आहे. त्या कारणाने आमचे जे नेहमीचे सेवक आहेत आणि तुमच्या प्रश्नाचे जे उत्तर देणेवाले.